नमस्कार, अ, मी किशोर कवडीकर, न्यूज ट्वेंटी फोर जिल्हा प्रतिनिधी नांदेड. तर आज या ठिकाणी आपण तळेगाव नगरीमध्ये उमरी तालुक्यातील सर्वात मोठं गाव असलेलं उमरी हे गाव, उमरीतील हे तळेगाव हे गाव एक चांगली मोठी ग्रामपंचायत असलेले गाव असून या ठिकाणी आज शासनाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सी सी रोडचे काम या ठिकाणी आलेले आहेत. अ, पाहू शकता आपण विविध क्षेत्रामध्ये, विविध भागामध्ये ह्या कामाचे या ठिकाणी अ, लेखाजोखा या ठिकाणी दिसून येतो. पण या ठिकाणी आपण ग्रामपंचायतच्या या ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत. तुम्ही पाहू शकता हे हे तळेगाव नगरीमध्ये मस्जिद आणि ग्रामपंचायत आणि हनुमान मंदिर हे तिन्ही एकत्र या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही हा जो मुख्य भाग आहे हा खूप भाग असल्यामुळे या ठिकाणी रस्त्याची या ठिकाणी काम चालू असताना आपण पाहू शकता अत्यंत ज्या ठिकाणी अ, चांगल्या प्रकारचं काम व्हायला पाहिजे होतं त्या ठिकाणी अत्यंत दु- दुर्दैवी असं अ, त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम ह्या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळते. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी डस्ट टाकलेला आहे. तर ह्या ठिकाणी पूर्णतः पायानं उकरल्याच्या नंतर सुद्धा ह्या ठिकाणी ही गिट गिट्टी बाजूला जात आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता हा दोन रस्त्याला जोडणारा हा नालीचा रस्ता असून या ठिकाणी गेल्या दोन नागरिकांच्या म्हणण्यानुसार ह्या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापूर्वी हे काम झालेलं आहे. ह्या कामाची आज तुम्ही अ, त्याची प्रगती पाहू शकता किंवा त्याचं जे काही क्वालिटी पाहू शकता, अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी दिसत आहे. एखादं वाहन या ठिकाणी जर गेलं असेल तर एका वाहनाच्या वजनानं या ठिकाणी पूर्णतः हा रस्ता पूर्णतः बंद झा- तुटलेला आहे. म्हणून याकडे शासनानं, संबंधित अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक ह्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं असून या कामाकडं या संबंधित कामाचे गुत्तेदार असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, या सर्वांकडं लक्ष देऊन या कामाची पूर्तता करणं अत्यंत गरजेचं आहे. असं या ग्रामीण भागातील विविध कामामध्ये अशाच बऱ्याच ठिकाणी हे असे कामं, ह्या नालीचे कामंसुद्धा या ठिकाणी आपण या ठिकाणी नालीसुद्धा पाहू शकता. या नालीला जाण्यासाठी पाणीसुद्धा या ठिकाणी अडलेलं आहे. ते अत्यंत गंभीर बाब आहे आणि यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास आपल्याला या ठिकाणी सहन करावा लागणार आहे. तर पुढील आणखी अशाच गोष्टी पाहण्यासाठी या चॅनलला सब सबस्क्राईब करा. मी किशोर कवडीकर, जिल्हा प्रतिनिधी, तळेगाव, तालुका उमरी. धन्यवाद.